नमस्कार, पब्लिक अवेअरनेसमध्ये आपला स्वागत आहे. पाहूया आजची विशेष बातमी. पंधरा ऑगस्ट अर्थात आपला स्वतंत्र दिन. एक ठिकाणी आपला स्वतंत्र दिन हा उत्साहाने साजरा केला जातो. अनेक ठिकाणी झेंडावंदन करून हा दिवस साजरा केला जातो. अनेक दुकाने, सोसायटी, कार्यालय, इमारती असू दे, तसेच कार्यालयांमध्ये विविध प्रकारची आकर्षक अशी सजावटी केली जाते. सत्तरवा स्वतंत्र दिनानिमित्त सजावटीसाठी नव्याने विविध प्रकारचे वस्तू या बाजारमध्ये दाखल झाले आहेत. खरं तर या दिवशी तिरंग्यांच्या रंगाचा अधिक मान असतो. अनेक जण या ठिकाणी तिरंग्याच्या रंगाचे किंवा पांढरे शुभ्र असे वस्त्र परिधान करतात. त्या अनुषंगाने तीन रंगातील तसेच पांढऱ्या रंगाचे विविध प्रकारचे विविध प्रकारचे वस्त्र दाखल झाले आहेत. यामध्ये लहान मुलांपासून ते महिलांसाठी पांढरे किंवा तिरंगी रंगाचे कपडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. लहान मुलांसाठी टी शर्ट तर महिलांसाठी तीन रंगामधील ओढणी पाहायला मिळेल. अनेक ठिकाणी दुकानांमध्ये, बाजारपेठ परिसरामध्ये, कार्यालयामध्ये तिरंग्याच्या रंगांची सजावट केली जाते. तिरंगी रंगाचे बॅच, झेंडे, लहान मुलांसाठी भिंगरी, लटकन, भगतसिंग कॅप, कंदील, तिरंगा पेपर बॉल, पेपर फॅन, तिरंगा क्रॅप रोल, स्टिकर्स उपलब्ध आहेत. स्टिकर्समध्ये नव्याने अशोक चक्र, जय हिंद, लाल किल्ला, नॅशनल प्राईड, राष्ट्रीय पक्षी मोर, मेरा भारत महान यासारखे अनेक प्रकारचे उपलब्ध आहेत. हे सर्व वस्तू दिल्ली येथून ठाण्यामध्ये विक्रीसाठी दाखल झाले आहेत, ज्यांना आपण सजावटीमध्ये वापर करू शकतो. यातील खारकर अली परिसरामध्ये दुकानांमध्ये अशा प्रकारचे साहित्य उपलब्ध आहे. तर या किमतीमध्ये पंधरा ते वीस टक्क्यांमध्ये वाढ झाल्याची माहिती विक्रेते सिद्धार्थ भोसले यांनी दिली आहे. धन्यवाद.